हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजले संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आम्ही निघालोत आता स्वामींच्या मठामध्ये. इथे दिगवळ्याला एक मठ आहे स्वामींचा. मी पण नाही अजून बघितलं, मी पण कधी गेली नाही आहे. तर आता मंगेश म्हणजे कालच जाणार होतो, पण कालच जाणार होतो तर काल गेलो नाही. तर आता निघालो स्वामींच्या मठामध्ये. मंथन आणि मी मॅचिंग मॅचिंग झालं, रेड रेड. तर आता दिगवळ्याला आहे स्वामींचा मठ, Shri Swami Samrth महाराज यांचा मठ. आता मला पण नाही माहिती किती वर्ष म्हणजे किती वर्ष झाले बांधून. तर मी आज फर्स्ट टाईम जाणार आहे. तर मंगेशनी मगाशी ऑटो, आमच्या इथे ऑटोवाले येते, तर त्यांना फोन केला की 5 वाजता या ऑटो घेऊन. आम्ही ऑटो करून मंगेश, मी, मंथन आणि अक्का म्हणजे माझी सासू, तर आम्ही जाणार आहे स्वामींच्या मठामध्ये. तर मी तुमच्यासोबत तिथे गेले मठ एक्सप्लोअर करते, म्हणजे कुठे आहे मठ एक्झॅक्ट, तर ते मी तुम्हाला सगळं डिटेल्स, कोणी जर इकडे राहणारे असतील तर त्यांच्यासाठी मी सांगते की तुम्ही जाऊन स्वामींच्या मठामध्ये नक्की भेट देऊन या. म्हणजे मी आता चाललेली आहे, तर तिथे गेल्यानंतर म्हणजे एक्झॅक्ट ॲड्रेस असेल ना तो मी सगळा लिंक शेअर म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही नक्की चेक करा. आणि इथे कधी आलात कणकवली तालुक्यामध्ये तर तुम्ही नक्की स्वामींच्या मठामध्ये भेट द्या दिगवळ्याला. तर आता आपण ऑटोवाले येतील, आले बाहेर, तिकडे गेटच्या बाहेर आले, तर आता आपण जाऊया आणि मग नंतर बाकीचं मी तुमच्यासोबत नंतर बोलते.
तर नमस्कार निचल, तुका मागे ते सोडू काय माका.
गुरुवारचा मच्छा असता.
काय
दिगवळ्यामध्ये आता गावडेवाडीमध्ये हा मठ बांधलेला आहे, म्हणजे रस्त्याच्या बाजूलाच आहे. नरडव्याकडे जाताना डाव्या साईडला हा दिगवळ्यामध्ये गावडेवाडीमध्ये हा स्वामींचा मठ आहे. आणि ते एक म्हणजे अशी हा मठ कोणी बांधला तर हे एक्झॅक्ट माहिती नाही, पण तिथे जे पुजारी म्हणजे जे काका होते ना, तर ते म्हणजे ते पुजारी आहेत, मग ते रिटायर झाले मुंबईवरून, जॉब त्यांचा मुंबईवर म्हणजे जे जॉबला होते त्यानंतर रिटायर झाले आणि त्यांनीच ते स्वामी भक्त होते. तर त्यांनी हा इथे पहिल्यांदा छोटासा जे बाहेरचा एरिया होता तो नव्हता, तो आत्ता बांधलाय. आणि त्या काकांनी इथे स्वामींची स्थापना केली, स्वामींचा मठ बांधला. त्यानंतर आता दर गुरुवारी इथे म्हणजे जेवण असतं, महाप्रसाद असतं, सकाळी आरती असते. तर ते काका सेवेकरी आहेत, तर ते त्यांनी इथे ह्या मठ बांधला. त्यानंतर मग हळूहळू हळू इथे स्वामी भक्त सगळे यायला लागले आणि त्यानंतर हा आता मोठा असा म्हणजे बाहेरचा जो एरिया आहे तो आत्ता बांधलेला आहे. आणि दर गुरुवारी असं जेवण असतं तिथे, दुपारी गेलात ना तुम्ही तर दुपारी जेवण असतं, महाप्रसाद असतो. तर तुम्ही कधी गुरुवारचं गेलात तर नक्की महाप्रसाद घ्या. आता आम्ही गुरुवारी नव्हतो गेलो, तर त्यामुळे कसं इथे महाप्रसाद काय घेतला नाही, पण ते प्रसादी म्हणून आम्ही केळी पण घेतली. मग त्या काकांनी आम्हाला केळी दिलेली प्रसादीसाठी, जे ठेवलेली होती सकाळी आरतीला, तर ती त्यांनी केळी दिली. त्यानंतर आरती केली आम्ही तिथे गेलोत म्हणून. आणि असं स्वामींच्या मठामध्ये जाऊन आल्यानंतर थोडं बरं वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि स्वामींची अशी मस्त अशी मूर्ती आहे बघा तुम्ही इथे स्वामींचा. आणि जर म्हणजे ते काका आहेत ते सेवेकरी आहेत, स्वामी सेवेकरी. तर ते आता त्यांनी पहिल्यांदा इथे स्थापना केली, त्यानंतर मग एक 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 असे सेवेकरी इथे हे जॉईंट झाले, म्हणजे ते त्या काकांबरोबर आता स्वामींची सेवा करायला लागले. तर हे असं स्वामींचं मंदिर आहे दिगवळ्यामध्ये, नक्की विजिट करा तुम्ही. पण भारी केलेलं आहे. बंद करून घ्या. हां, चल. तर दिगवळ्यात मठामध्ये गेलो. त्यानंतर इथे दिगवळ्यामध्येच अभिनेत्री अलका कुबल यांचा बंगला आहे. म्हणजे त्या काय नसतात इथे, त्या कधीतरी येतात. तर तिथे बंगला हा इथे त्यांचा बंगला आहे. तर आम्ही ऑटो थांबवली आणि मंथनला पण दाखवायचं होतं की अभिनेत्री अलका कुबल यांचा बंगला. तर हा इथे अभिनेत्री अलका कुबल यांचा बंगला आहे. म्हणजे हे करायला, झाडलोट करायला कोणी तर नाही कोणतरी आहे तिकडे, ते असे रिक्षा ऑटोवाले जे आहेत तर ते बोलले. आणि त्यांची सगळी आजूबाजूचा परिसर, म्हणजे कंपाऊंडच्या आतमधला हा त्यांचा बंगला. इथे बाजूला अशी विहीर आहे, ही बघा दाखवते थांबा तुम्हाला. अभिनेत्री ते म्हणजे असे बरेचसे त्यांचे पिक्चर गाजलेले तुम्ही बघितलात तर ते अभिनेत्री अलका कुबल. आणि हा इथे ही जी वाट आहे ना, तर ही बंगल्याकडे जाणारी वाट. त्यानंतर बाजूलाच इकडे त्यांची सगळी आंब्याची झाडं वगैरे, जी सगळी बागायत शेती आता पण आहेत, धरतात पण ते नसतात ना तिकडे. तर त्यानंतर मग आम्ही घरी जायला आता निघणार आहे. आणि त्यांचं जुनं घर आहे तर ते पण तुम्हाला दाखवते मी.
ते म्हणजे काय ऐकायचं.
वाजवलेला पण आवाज येत नाही.
ही नर्सरी आहे, इथे झाडं वगैरे मिळतात, सायली, काजू.
नर्सरी ना?
हा.
हा जुनं घर आहे का हे?
नाही,
नाही, ही नर्सरी आहे, इथे झाडा विकत घेऊची असते.
भाडा घ्यायच्या.
गव्हर्नमेंटची आहे ती, वन खात्याची.
अच्छा, पण हॉस्पिटल बाबा आमच्या घरात गेल्यावर बंदच झालं.
<laughs>
सायलीला.
हो,
हो.
महाराज म्हणाले यांचे पैसे इले घेऊया आणि जाऊया आपल्या.
हे हे अलका कुबलचा जुना घर होता.
हा, या घरात नाही ती.
फिरत ना माझं.
या बघा,
तो बघितली ना तिकडे राहिले तो
हे गुरांचं दवाखानो ते आपल्या चालू आहे.
ते चालू आहे काय बंद झालो? गुरांचो दवाखाना.
पुराचो हा नाही चालू.
हो.
हा.
जनावर असतात जनावर.
हे आहे नाटळमधील हनुमान मंदिर. हा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. त्यानंतर आता इथे थांबून मंथनला काही नाही काहीतरी खायला घ्यायचं आहे, तर दुकानामध्ये खायला घेतो आणि घरी जातो. दुकानावर पेप्सी घेतलेली, ती येऊन खाल्ली, मस्त अशी फ्रेश झाली. आणि अक्काला पण घेऊन गेलो होतो, म्हणजे सगळीच गेलो होतो, मंथन, मी, मंगेश, तुम्ही बघितलं. अक्काला कसं म्हणजे सासूला माझ्या, तर तिला कसं काकांची तब्येत बरी नसते, तर त्याच्यामुळे तिला कुठे जाता येत नाही जास्त, ती गावीच असते. आणि कुठे गेली तर डॉक्टरकडे किंवा काय भाजीपाला आणायचं असेल तर कनेडीत गेली तरच. तर त्याच्यामुळे तिला बोलली, पहिल्यांदा बोलली येते म्हणून, नंतर मग झोप म्हणजे 4 ते रिक्षावाले येणार होते 5 वाजता, तेव्हा बोलली की नको तुम्हीच जाऊन या. तर हे बोलले की नको तू पण चल. काका बोलले ठीक आहे, मग तिला पण घेऊन जा, म्हणजे मी थांबतो तुम्ही जाऊन या. आम्ही एका तासात म्हणजे रिटर्न आलो, 6 वाजता म्हणजे आम्ही रिटर्न आलो, 5 वाजता इथून निघालो होतो, तुम्ही बघितलात. 5:15 वाजता तिथे पोचलो, म्हणजे 10 मिनिटात लागले, जास्तीत जास्त 10 मिनिटं लागले. पोचलो, मस्त दर्शन घेतलं, प्रसादी पण घेतली तिथे, जे पुजारी होते त्यानंतर आले, प्रसादी पण घेतली. तर त्यानंतर अलका कुबल त्यांचा तुम्हाला बंगला पण दाखवला मी. तर असा होता, म्हणजे स्वामींच्या मठामध्ये आज भेट देऊन आलो, खूप बरं वाटलं. व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.